शिव शक्त्या युक्तो यदि भवति शक्तः प्रभवितुं न चेदेवं देवो न खलु कुशलः स्पन्दितुमपि।
पण आज एक विशेष ही गोष्ट आहे आणि म्हणजे ही जबाबदारी तुमच्याकडे आहे. गाण्याचं पोर्शन तर मी केलेलं आहे, पण ही तुमची जबाबदारी आहे लोकांपर्यंत पोचवायचं आणि अवेअरनेस त्याची जनरेट करायचं. आपण बघतो की म्हणजे तुमच्याही लक्षात आलं असेल की आपण बाहेरच्या देशामधल्या पोपला जास्त ओळखतो, नाही की आदी शंकराचार्यांना. तर मला असं वाटतं की ते आपले सर्वात प्रथम धर्मगुरू आहेत आणि मोस्ट नॉन कॉन्ट्रोवर्शियल. आणि त्यावेळेला ज्या वेळेला त्यांनी हे सर्व लिहिलं होतं त्यावेळेला देखील आजच्यासारखीच परिस्थिती होती, ज्या वेळेला त्यांनी सर्व सनातनियांना एकत्र आणण्यासाठी, ती एकत्र एवढ्यासाठी आणायचं कारण ती स्ट्रेंथ बनते. कुठलीही कोणीही जर का एक एका आयडियाची जे लोक एकत्र येतात ते स्ट्रेंथ बनते. त्यामुळे त्यांना सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला आणि ते आपले सर्वप्रथम धर्मगुरू आहेत. तर आपल्या सर्वांना तर माहिती असायलाच पाहिजे, आपल्या वयाच्या लोकांना माहिती असायला पाहिजे, पण आपली फ्युचर जी जनरेशन आहे त्यात बरेच वेळा मी बघते की आपण स्पेशली हिंदूमध्ये आपण खूप आपले खूप देव आहेत. म्हणजे जे वैष्णव आहेत तर ते शैवाईटना नाही मानत किंवा शैवाईट आहे ते शाक्तांना नाही मानत. तर लहान मुलं जी आहेत, आता आपल्यापर्यंत जनरेशन अशी होती की हे का कसं करतात माहीत नाही, आईनी सांगितलेलं किंवा सासूने सांगितलेलं. पण आपण ज्या वेळेला मुलं आपल्याला विचारतात की ह्याची पूजा करायची की ह्यांची पूजा करायची की ह्यांची का नाही करायची, आपल्याकडे म्हणजे त्या खूप कन्फ्युजन आहे. तर मला असं वाटतं की आजची जी परिस्थिती आहे तर त्याच्यासाठी सर्वात उत्तम एक्झाम्पल आहे की आदी शंकराचार्य, मोस्ट नॉन कॉन्ट्रोवर्शियल, आणि त्यांनी इतकं सरळ सोपं त्यांनी सनातन धर्म त्यांनी शिकवला आणि ते एकमेव असे धर्मगुरू आहेत ज्यांनी आपल्याला अद्वैत पण शिकवलं आणि म्हणजे द्वैत भाव नसतो, आणि ॲट the same time त्यांनी आपल्याला मूर्तीपूजेचं पण तितकंच महत्त्व शिकवलं. त्यांनी खूप सुंदर बॅलन्स त्याचा साधलेला आहे.
सौंदर्यलहरी विशेष करून मी निवडलेलं आहे, कारण मी बघितलेलं आहे की ह्याचा थेरपेटिकली आपल्या माइंडवर त्याचा खूप असर होतो, खूप प्रभावी आहे. आणि ह्याचं मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. ज्या वेळेला वेदांत भारतीचे शंकर भारती स्वामीजी जे आहेत, तर त्यांनी ज्या वेळेला हा उपक्रम घेतला आणि बनारसमधल्या दहा हजार स्टुडंट्सना त्यांचे रेग्युलरली क्लासेस घेऊन मग एका जागी त्यांना बोलवून मग त्यांनी ह्याचं एकदा पठण करून घेतलं. तर मी होते त्यावेळेला, तर त्यांनी मला विच तर आम्ही त्यांना विचारलं त्या मुलांना की ज्या वेळेला तुम्ही सौंदर्य लहरी करायला लागल्यानंतर त्याच्यानंतर आणि आधीच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला? ते म्हणाले की छोटी छोटी मुलं होती आणि त्यांनी सांगितलं की हे करायच्या आधी आम्हाला स्कूलला जायला अगदी आवडायचं नाही, अभ्यास करायला आवडायचं नाही, पण हळूहळू जसं जसं आम्ही हे करत गेलो तसं तसं आमच्या मने मनामध्ये असं वाटतं की अरे उद्या स्कूलला आपल्याला जायचं आहे, आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर पॉझिटिव्हिटी येते, डेफिनेटली पॉझिटिव्हिटी येते. आणि जेव्हा आपण त्याला म्हणतो की स्पिरिच्युअलिटी म्हणजे दिवसभर देव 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 करायचा असा त्याचा अर्थ नाही आहे. बेसिकली आजची रिक्वायरमेंट स्पिरिच्युअलिटीची ही आहे की मनामध्ये स्थैर्य यायला पाहिजे. स्थैर्य स्थिरता आली की पॉझिटिव्हिटी येते. पॉझिटिव्हिटी आल्यानंतर मग तुम्ही जे काम करता ते सक्सेसफुल होतं. काही ठिकाणी सक्सेसफुल जरी नाही झालं, जरी अपयश जरी आलं, निगेटिव्ह आली, तरी पण ते हँडल करण्याची तुमच्यामध्ये शक्ती येते. तर आज जितके केसेस आपण बघतो की मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत, त्यांच्यावरती इतकं त्यांना मेंटल प्रेशर इतकं आहे की नाही आम्हाला इतकं सक्सेसफुल व्हायचं आहे, आम्हाला इतकेच मार्क मिळायला पाहिजे. Life is not about marks, life is only about handling everything properly. Okay, तर आपल्याकडनं ही गोष्ट आपण करू शकतो. सेकंडली, ह्याच्यामधल्या एक विशेष गोष्ट आहे जी खूप लोकांना माहिती नाही आहे. ह्याच्यातला प्रत्येक जो श्लोक आहे, ओके, तो अमुक एका कारणासाठी म्हणून नाही. म्हणजे तुम्हाला प्रॉस्पेरिटी पाहिजे का तुम्हाला चांगली तब्येत पाहिजे, कोणाला समजा मूल होत नाही आहे, कोणाचं लग्न होत नाही, प्रत्येकासाठी ह्याच्यामध्ये एक श्लोक आहे. आणि त्या श्लोकाचं विशेष करून हे तुमच्या खास करून मी स्वतः घेणार आहे, कारण इथे पुण्याच्या तुमच्या गजानन बुक डेपो आहे का कुठला बुक डेपो कुठला आहे तो, गजानन बुक डेपो, तिथे पुस्तक मिळतं, ते हे साऊथला मिळत नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक श्लोकाबरोबर म्हणजे त्या श्लोकाचं त्यांनी एक यंत्र केलेलं आहे. प्रत्येक श्लोकाचं एक पर्टिक्युलर यंत्र आहे आणि त्याला अमुक इतक्या वेळेला त्याच्यावरती अभिषेक किंवा अर्चन केल्यानंतर ते सिद्ध होतं. तर तुम्ही इमॅजिन करा की शंभर यंत्र म्हणजे त्याच्यामध्ये जो मनुष्य ज ह्या पृथ्वीवर येतो त्याला जे ज्या ज्या गोष्टीच्या इच्छा किंवा गरजा लागू शकतात त्या सगळ्याची रिक्वायरमेंट त्याच्यामध्ये पूर्ती आहे. ते किती पॉवरफुल असेल ते. तर असं ते सौंदर्यलहरी आहे. तर माझा आमचा उपक्रम हा आहे आणि तुम्ही आता बघितलं असेल तर आम्ही सरळ गात गेलो, पण अजून एक ह्याचं व्हर्जन आहे आणि त्याच्यासाठी मी दगडूशेठ महेश भाऊंना मी सांगितलेलं आहे की प्रत्येक फ्रेज आहे तर त्याचे रिपिटेशन आहे. ओके, म्हणजे शिवशक्त्यायुक्तो शिवशक्त्यायुक्तो यदि भवति शक्त प्रभवितुं यदि भवति शक्त प्रभवितुं असं रेकॉर्ड केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे की जर का कुणालाही तुमच्यामध्येही कुणालाही म्हणजे तुमचे कोणी संस्था आहे त्याच्यामध्ये समजा जर का दहा दिवसाचा हा कोर्स केला आणि रोजचे फक्त दहा स्टँजाज, तर त्याच्यावरती सर्व लोकांना त्याच्यात जॉईन करायचं. आणि एकदा मी मी किंवा कवितांनी म्हटलं तर त्याचं रिपिटेशन कोरस ऑलरेडी गाताना आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला त्याचं स्क्रिप्ट, तर ते बघून तुम्ही you can repeat. आणि ते म्हणजे त्याच्या संधी विच्छेद केलेलं असल्यामुळे एक तीन चार वेळेला तुम्ही जर का हे गायलात ना तर चौथ्या वेळेला तुम्ही आपोआप ते गायला लागता, सिम्पल होतं ते. तर आवर्जून म्हणजे माझी अगदी विनंती आहे की ह्याचा लाभ घ्या. आज आपल्याला ह्याची अत्यंत गरज आहे, एस्पेशली आपल्या फ्युचर जनरेशनना ह्याची गरज आहे. ह्याच्यामध्ये हेल्थ रिलेटेड किती फायदे आहेत हे मी स्वतः हेल्थ रिलेटेड मला ह्याचा प्रचंड फायदा झालेला आहे. ज्या काही गोष्टीसाठी कधी कधी ॲलोपॅथी डॉक्टर्स वगैरे सांगतात हे नॉन क्युरेबल आहे, ह्याच्या ह्याच्यावरती काही उपाय नाही वगैरे. मी सकाळी उठून तीन वाजता हे फक्त लिहित बसायचे, त्याच्याने माझा जो काही प्रॉब्लेम होता तो गेलेला आहे. त्यामुळे दिस is my experience. आणि म्हणजे आणखीन काय म्हणू, नुसतं देवदेव नाही तर कमीत कमी औषध म्हणून तरी घ्या फॉर your general wellbeing. म्हणजे मला असं वाटतं की हे परिपूर्ण आहे आणि त्याचा लाभ घ्यावा आणि त्याचा म्हणजे किंवा चला तेही करता आलं नाही, आजकाल पेरेंट्स इतके बिझी असतात तर कुठे ते सगळं सगळं शिकवत बसणार, काही हरकत नाही. ॲटलिस्ट दिवसातून एकदा तरी आपल्या मुलांना किंवा आपल्या फॅमिलीमध्ये आदी शंकराचार्य हे नाव ह्याचा उच्चार व्हायलाच पाहिजे, एवढं तर करू शकतात.
माहिती असलं पाहिजे. म्हणजे लोकांनी विचारता का म्हणे, म्हणजे आदि शंकराचार्य म्हणजे कोणते पुजारी आहेत का, का ते पोप आहेत का? मला विचारलंय बरं, मला विचारलंय कितीतरी लोक आहेत, त्यांना म्हणे नाही ते म्हणजे कोण, ते म्हणजे कोण, तर you should know. म्हणजे आपल्या धर्मामध्ये आपल्याला माहिती असलं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला वेळ पण लागत नाही. नुसतं जेवायला बसताना जसं आपण नमस्कार करतो तसं आदि शंकराचार्य नमः एवढं म्हटलं तरी पुष्कळ आहे. अजून एक अतिशय आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे की ज्यावेळेला राम जन्मभूमीमध्ये ज्यावेळेला स्थापना झाली रामाची, तर त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच असणार. तर त्यावेळेला मी आणि कवितानी आम्ही राम भुजंग जे आदिशंकराचार्यांनी लिहिलेलं, तर ते देखील आम्हाला गाण्याचा मौका मिळालेला आहे. त्यामुळे आता सगळीकडनं चारी ठिकाणून वारी पण अशी वाहत आहे की सनातन, प्रो सनातन म्हणजे सगळ्या जगातले सनातन लोक जितके आहेत तर ते आपुलकीने एकत्र आलेले आहेत आणि आदिशंकराचार्याचं पण बरंच काम होत आहे. तर मला असं वाटतं की आपण पण एक आपल्या जनरल वेलबिईंगसाठी आदिशंकराचार्यांना तुमच्या आयुष्यामध्ये ॲक्सेप्ट करा.
अनुराधाजींनी तिथे सनातन ह्याचा अर्थ काय हे लोकांना कळवलं की स्वतःमधली शक्ती काय हे तुम्ही जाणून घ्या आणि ती कशी वाढवायची. आणि प्रत्येक जण जर स्वतःमधली शक्ती जर का वाढवू शकला आणि हे समजून घेतलं की समोरचा माणूस पण सिमिलर सिच्युएशनमध्ये आहे, तर हे जे आपण ग्लोबल सिटीजन म्हणतो, ही गोष्ट सनातन म्हणजे ग्लोबल सिटीजन, वसुधैव कुटुंबकम म्हणजे अख्खं जग हे एक परिवार आहे. तर ती जी आयडिया होती तर ती त्या लोकांना खूप आवडली. कारण आतापर्यंत कसं आपण जेव्हा धर्माबद्दल बोलतो, माझा धर्म हा माझा थॉट आहे, हेच होतं. आपण असं कधीच म्हणत नाही की ह्याच्यामध्ये सर्व समावतात. आणि ह्याला तुम्ही जसं आई म्हणाल्या की दुसरी लोकं ह्याला दुसऱ्या नावाने संबोधन करतात, पण बेसिकली आयडिया तीच आहे. आणि आपल्याला कसं, चला आपण इंडियामध्ये आहोत, आपण पुण्यात आहोत, पुण्याचा माणूस उद्या जर का अबुधाबीला गेला तर तिथे त्याला त्याची आयडेंटिटी प्रूव्ह करायला फक्त पुणेकरांबरोबर नाही ना मिंगल करतायत, तिथे इतर पण लोकं असतात. तर अशा वेळेला सनातनचा हा जो कॉन्सेप्ट आहे, जी फिलॉसॉफी आहे की वसुधैव कुटुंबकम, तुम्ही जिथे जातात ते तुमचं घर आहे आणि तिथली लोकं तुमचे परिवारातली लोकांसारखी आहेत. तर हा थॉट तिकडच्या लोकांना अतिशय आवडला आणि ते स्वतःहून म्हणाले की पहिल्यांदा भारतातनं कुणी अशा प्रकारे, आतापर्यंत कसं झालंय, प्रत्येक प्रत्येक जी कम्युनिटी आहे ती जाऊन त्यांचं पॉईंट ऑफ व्ह्यू तिथे सबमिट करतं की आम्ही फलाना फलाना, आमचे देव हे हे, आम्ही, तसं नाही आहे ना. बेसिकली तो एक कॉमन प्लॅटफॉर्म होता. आणि आदिशंकराचार्यांनी अद्वैत जे सांगितलेलं आहे की जसे आपण आहोत तसंच जे आपण देवाचाच एक अंश आहोत, परमात्म्याचा आपण एक अंश आहोत. तर अशा तऱ्हेने जेव्हा त्यांनी एक्सप्लेन केलं की सनातन म्हणजे हे, भारत म्हणजे हे, भारत म्हणजे सनातन. आणि ही गोष्ट तर हजारो करोडो वर्षांपासून चालू आहे. जर का तुम्हाला या पृथ्वीवर राहायचं असेल, इतर लोकांबरोबर राहायचं असेल, तर तुम्हाला त्यांना बरोबर घेऊन पुढे जायलाच लागणार. तर अशा तऱ्हेने जेव्हा वर्क्स ऑफ आदिशंकराचार्य आणि सनातन फिलॉसॉफी तिथे प्रेझेंट केली गेली तेव्हा त्याला एक खूप मोठा मल्टीकल्चरल एक त्याला अँगल आला आणि त्या अँगलला लोकांनी खूप रिस्पेक्ट केला. तर आणि आपल्याकडे कधी तो अँगल बघितला जात नाही, कारण आपण वी आर टू बिझी स्वतःचं स्वतः सांभाळण्यात. तर आणि ही गोष्ट तिथे जी तिथल्या कॉलेजेसमध्ये वगैरे जी मुलं आहेत ही गोष्ट त्यांना खूप पटते, कारण ते जेव्हा भारत सोडून बाहेर जातात, कितीतरी विद्यार्थी बाहेर जातात, ते हरवून जातात तिथे, कारण त्यांना कळत नाही की मी कोण आहे, मी इथे फिट होत नाही, आयडेंटिटी क्रायसिस होतं. तर अशामध्ये अस, अस, अशा तऱ्हेने जर का त्यांना फिलॉसॉफी शिकवली की नाही हे तुमचं घर आहे, पण आता तुम्ही ते तिथे जाल ना, ते पण तुमचंच घर आहे आणि तिथली जी लोकं आहेत ती तुमच्या परिवार परिवारासारखीच आहेत, असं जर का त्यांना शिकवलं तर ते हरवून जात नाही, मग त्यांना त्यांची आयडेंटिटी मिळते आणि ते स्वतःहून जाऊन लोकांना सांगू शकतील की नाही this is what Sanatan means. तर हे आणि ह्या सगळ्याला खूप एक्सेप्टन्स यावेळेला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा तिथे सापडला. तर म्हणून सगळे म्हणजे ऑफकोर्स मुख्य सगळं, कारण देव एकाला कोणाला तरी लीडर बनवतो, पण त्यांच्या मागोमाग बाकी सगळे त्यांना हेल्प करायला म्हणा किंवा त्यांच्या एक म्हणतो ना तो सूर्य प्रकाश देतो तेव्हा सगळ्यांनाच देतो, तसं तर आम्हाला सर्वांना अशा तऱ्हेचेच अनुभव आलेले आहेत की जेव्हा तुम्ही अशा तऱ्हेने एखादी गोष्ट प्रेझेंट करता की हे सर्वांसाठी आहे, तर ती लोकं खरंच त्याचं खूप कौतुक करतात आणि एक्सेप्ट करतात.
या प्रोजेक्टच्या वेळेस फिजिकली आणि माइंडली काय इफेक्ट झाला, जसं मग त्यांनी सांगितलं तसं?
ओ डेफिनेटली, डेफिनेटली. म्हणजे तुम्ही साऊंड थेरपीबद्दल ऐकलं असेल. ऑफकोर्स आपल्याकडे रागांवरती खूप एक्सपेरिमेंट्स होतात. ऑफकोर्स म्हणजे स्वरात खूप इफेक्टिव्हिटी आहे, पण शब्दांमध्ये आणि मंत्रांमध्ये आणि मंत्रोपचार जे आहेत ते तुम्ही रिपीटेडली जर का ऐकलेत किंवा ते म्हटलेत तर त्या मंत्राचा तो एक पर्टिक्युलर इफेक्ट होतो, हे अगदी हंड्रेड अँड टेन पर्सेंट खरं आहे. तर आईंना म्हणजे बरंच बरं नव्हतं आणि कारण का आम्हाला हे एक जानेवारीला दिल्लीमध्ये भारत मंडपममध्ये प्रेझेंट करायचं होतं. तिथे वेगवेगळ्या शंकराचार्यांच्या मठामधली पण लोकं येणार होती. आता त्यांच्यासमोर बसून आम्ही गायचं म्हटल्यावर सगळ्यांनाच भयंकर टेन्शन आलं होतं. आम्ही सर्व तिथे जण होतो, सर्वजण तिथे होतो. तर आईंना, आई रोज सकाळी तीन वाजता उठून त्या लिहायला बसायच्या. त्या त्यांनी एक सव्वा महिना केलं आम्ही लोक बाकी आम्हाला आम्ही कोरसमध्ये गात होतो, पण चूक करून तिथे अशा अशा माणसांसमोर बसून चुकीचं गाणं हे म्हणजे इम्पॉसिबल होतं. आम्ही सगळेजणच म्हणजे काही लोक ऐकायचे, काही लोक लिहायचे आणि ते लिहिताना वाचताना दुसरा कुठलाही थॉट तुमच्या डोक्यात येऊ शकतच नाही, इम्पॉसिबल आहे. तर नॅचरल आपण जे म्हणतो अभ्यासाला बसवतो, एक फोकस लागतो किंवा कुठलीही महत्त्वाची गोष्ट करायला फोकस लागतो, तो फोकस ह्याच्याने अगदी नॅचरली येतो. आणि तुमचं वाचून झाल्यानंतर किंवा ऐकून झाल्यानंतर एक साधारण एक तीन चार पाच मिनिट ते करू शकतात. फक्त सौंदर्यलहरी नाही, पण जितके बाकीचे वर्क्स ऑफ आदि शंकराचार्य जितके बाकी अल्बम्स रेकॉर्ड होणार आहेत ते सर्व पण त्याच पद्धतीने थेरपेटिक यूजसाठी म्हणून ते तसे प्रेझेंट केले जाणार.